नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चल भावा सिटीत हा कार्यक्रम सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतोय. गावाकडची पोरं आणि सिटी सुंदरी हे नवनवीन टास्क एन्जॉय करताना दिसतं. अशातच आता या कार्यक्रमातनं एका जोडीने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. ही जोडी म्हणजे पवन आणि गायत्री. या जोडीने निरोप घेतल्यानंतर प्रेक्षकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. विशेष करून पवनसाठी प्रेक्षक नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनफेअर इव्हिक्शन आहे, या जोडीला पुन्हा एकदा घ्या असे काही कमेंट्स पाहायला मिळत आहेत. दरम्यान गायत्री ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री आहे, त्यामुळे ती लवकर घराबाहेर जाईल असं वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, हा एक रियालिटी शो आहे, त्यामुळे नियमांप्रमाणे ही जोडी घराबाहेर गेली आहे. तर गायत्री आणि पवन ही जोडी चल भावा सिटीत या कार्यक्रमात बाहेर पडल्यानंतर आता 7 जोड्या या कार्यक्रमात उरल्या आहेत. तर या 7 जोड्यांपैकी तुमची कोणती फेवरेट जोडी आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच पवन आणि गायत्रीच्या इव्हिक्शनबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.